सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी, सोयाबीनच्या बाजार भावामध्ये प्रचंड तेजी पाहायला मिळालेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिवसभरातील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त आणि सर्वात कमी बाजारभाव भेटलेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. रोजचे सोयाबीन बाजारभाव जर तुम्हाला मोबाईलवरती पाहायचे जर असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जालना. आवक झालेली आहे दोन हजार नऊशे आठ क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार सहाशे रुपये. सर्वात जास्त बाजारभाव जालना. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे कारंजा. आवक झालेली आहे चार हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे लातूर. आवक झालेली आहे अकरा हजार नऊशे बहात्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे सहा हजार सातशे सत्त्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय तीन हजार नऊशे एक्कावन्न रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे सांगली. आवक झालेली आहे शंभर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चार हजार आठशे बेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार शंभर रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे दोन हजार चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सहाशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे सहाशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार पाचशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार तीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे वाशिम. आवक झालेली आहे दोन हजार चारशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे पासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे मेहकर. आवक झालेली आहे सातशे नव्वद क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय पुढील बाजार समिती आहे ती आहे अहमदपूर. आवक झालेली आहे एक हजार चारशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय या बाजार समितीमध्ये चार हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल.